नमस्कार, आपण पाहताय लोकशक्ती न्यूज ट्वेंटी फोर. आपण आलेलो आहोत नागेबाबा मल्टीस्टेट बोधेगाव या ठिकाणी आणि नागेबाबा मल्टीस्टेटने अ, महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तर महिलांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नागेबाबा मल्टीस्टेटने हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
प्रथम सर्वांना माझा नमस्कार आणि नागेबाबा मल्टीस्टेटच्या वतीने इथे अ, सर्व अ, असलेले अ, म- आंतरकर सर, सोनवणे सर, शिंगाडे सर यांनी अ, सर्वांनी नागेबाबा मल्टीस्टेटच्या व- वतीने हा कार्यक्रम आयोजित केला आणि आम्हा सर्व सर्व महिलांना इथे आमंत्रित केले, त्याबद्दल त्यांची खूप खूप आम्ही आभारी आहोत. या मला असं वाटत नाहीये की बोधेगाव शाख बोधेगाव शहरामध्ये दुसऱ्या कुठल्या शाखेमध्ये असा हा कार्यक्रम आयोजित के आयोजित केला जात आहे असं मला वाटत नाहीये, कारण अ, गेल्या बऱ्याच वर्षांपूर्वीपासून आपल्या या शाखेमध्ये आपला उप उपक्रम खूप आनंदाने, खूप उस- खूप उत्साहाने साजरा होत आहे. याच्यासाठी आम्हाला खूप आनंद वाटतो आणि खूप महिला सुद्धा खूप आवर्जून येतात आपल्या शाखेमध्ये..